हां, रोल रोल. सर, आज तुम्ही ग्रामीण भागात भेट देतात. जिजाऊ संस्था आणि गेली महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून काम करते. महिलांचं एक सबलीकरण करण्याचं काम करतात. तुम्ही सध्या या ठिकाणी भेट देता, याबाबत काय सांगाल?
ग्रामीण भागातच माझं शिक्षण झालं आहे, म्हणजे जव्हार जिल्ह्यातच माझं शिक्षण झालं आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भाग माझ्यासाठी काही नवा नाही आहे. माझे सगळे मित्र जे होते ते ह्याच भागातले होते, ते अजूनही माझे मित्र आहेत, ते अजूनही माझ्या टचमध्ये आहेत. आणि पण फक्त हे बघून मला खूप आनंद झाला की ज्या काळी आम्ही शिकत होतो तेव्हा एवढ्या सुविधा नव्हत्या, तेवढ्या लोकांना गोष्टी उपलब्ध नव्हत्या. आणि जेव्हा मी आज आत्ता इतक्या वर्षांनंतर जेव्हा इथे आलो आहे, तेव्हा मी जेव्हा बघितलं की ज्या पद्धतीचं कार्य निलेश सांबरे सरांनी केलेलं आहे इथे आणि सगळ्याच क्षेत्रातलं, म्हणजेच शैक्षणिक असेल, त्याच्यासाठी लायब्ररी मुलांसाठी केलेल्या आहेत, हॉस्पिटल्स आहेत वेगवेगळी, मतिमंद आणि अंध मुलांसाठी अनेक कार्य त्यांनी करून ठेवलेलं आहे, कॅन्सरपर्यंतचे उपचार इथे होतात असं मला कळलं. तर अशा मला वाटतं की अशा महिलांसाठी इतके रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यांचा मेळावा इथे भरवला जातो, त्यांच्यासाठी कार्य उपलब्ध करून दिलं जातं. तर अशा पद्धतीने मला वाटतं की सगळ्याच स्तरावर ज्या पद्धतीने काम केलं जात आहे, असं जर होत असेल तर मला वाटतं की प्रत्येक गावामध्ये असं एक निलेश सांबरेंसारखं एक व्यक्तिमत्व हवं.